मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचा दुसरा टप्पा 7 ऑगस्टपासून पश्चिम महाराष्ट्रात सुरू होणार आहे. गुरुवारी ते SANGLI जिल्ह्यात येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृतीसाठी जाहीर सभा होणार आहे. विश्रामबाग ते राम मंदिर चौक अशी शांतता रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून जोरदार आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलनात मनोज जरांगे हे सहभागी झाल्यानंतर आंदोलनाची तीव्रता वाढली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत सर्व 288 जागांवरील उमेदवार पाडा, सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही धडा शिकवा असं आवाहन त्यांनी केलंय. त्यावेळी त्यांचा पश्चिम महाराष्ट्रातील दौरा 7 ऑगस्टपासून सुरू होत आहे. 7 ऑगस्टला सोलापूरनंतर ते 8 ऑगस्टला SANGLI जिल्ह्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाभर त्यांच्या दौऱ्याचे नियोजन करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता सांगोला मार्गे नागज येथे येत आहेत. तिथून पुढे शिरढोण मार्गे मिरज येथे येत आहेत. मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मिशन हॉस्पिटल चौक मार्गे सांगलीमध्ये येतील. मिरजेतून रॅली अंदाजे दुपारी 3 वाजता सुरू होईल. राम मंदिर मराठा क्रांती मोर्चा चौकात सायंकाळी 5 वाजता रॅलीचं सभेत रूपांतर होईल. त्या दिवशी सांगलीत मुक्काम आहे. शुक्रवारी रोजी सकाळी 9 वाजता सांगलीहून कोल्हापूरकडे रवाना होणार असल्याचं क्रांती मोर्चाचे डॉक्टर संजय पाटील यांनी सांगितलं आहे.
मराठा आरक्षणासाठी जनजागरण करण्यासाठी व शांतता रॅलीसाठी माननीय मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्रात दुसरा टप्पा सुरू होत आहे. त्या टप्प्याचं नियोजन 7 तारखेपासून आहे. प्रथम सोलापूर आहे. सोलापुरातून दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता मनोज जरांगे पाटील निघणार आहेत आणि SANGLI जिल्ह्यात दुपारी 1 वाजेपर्यंत नागज येथे येणार आहेत. तर त्या निमित्तानं SANGLI जिल्ह्यातील सर्व समाजातील बांधवांना आमची एकच कळकळीची विनंती आहे की माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजातील वंचित लोकांना, मुलांना आरक्षणासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ एक 20 ते 25 वेळा उपोषण केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या प्रकृतीवर परिणाम झालेला, म्हणजे वाईट परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळतोय. तो माणूस समाजासाठी एवढा लढत असताना आपण घरात बसणं हे योग्य नाही. तरी सर्व संपूर्ण समाजातील बांधवांनी ह्या रॅलीमध्ये कुटुंबासह, आपल्या लहान मुलांच्यासह कुटुंबासह आपण सहभागी व्हायचं आहे आणि येताना भगवी टोपी आणि हातात झेंडा हा असला पाहिजे. पावसाची शक्यता असल्यामुळं बरोबर छत्री असावी किंवा रेनकोट असावा. त्याचबरोबर सर्वांनी आपण येताना संध्याकाळीचं दुपारचं किंवा संध्याकाळचं जेवणाची पण बरोबर शिदोरी येताना आणावी, कारण आपल्याला आपण हा गरजवंतांचा लढा म्हणून आपण हा उभा केलेला आहे माननीय जरांगे पाटलांच्या माध्यमातून. तर त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि जास्तीत जास्त युवकांनी युवतींनी ह्यात सहभागी व्हायचं आहे. आणि क्रांतिसिंह नाना पाटील चौकापासून आपली चालत रॅली असल्यामुळं जे पश्चिम भागातले SANGLI च्या पश्चिम भाग आहे, जो शिराळा, वाळवा तालुका, तासगाव, कडेगाव, पलूस ह्या लोकांनी डायरेक्ट आपल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकात यावं आणि मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून रॅलीची सुरुवात 2 वाजता होईल. तिकडे मिरज आणि कवठेमहांकाळ तालुका म्हणजे मिरज पूर्व, जत आणि खानापूर, आटपाडी ह्या लोकांनी त्या रॅलीच्या मार्गावरून मिरजेपासून यायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं लोकांनी यावं हे असं आम्ही सकल मराठा समाज SANGLI जिल्हा यांच्या वतीनं आवाहन करीत आहे. धन्यवाद.